मूल जन्मल्यानंतर त्याला नेहमी आईचं दूध पाजावं, असं स्पष्ट प्रतिपादन गुणवंत कीर्तिवंत डॉक्टर सन्माननीय अनंत इटकर यांनी केलंय. यावेळी नामवंत गुणवंत डॉक्टर सन्माननीय अश्विन कक्कर म्हणाले, मातेने प्रसूतीनंतर जास्तीत जास्त फलाहार घ्यावा. ते कल्याणच्या ऐतिहासिक नगरीत रोटरी क्लब ऑफ डायमंड व कल्याण नागरीचे संपादक श्री मच्छिंद्र कांबळे यांच्या विद्यमाने आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलत होते. या प्रसंगी मुंबई दूरदर्शनच्या वृत्तनिवेदिका यांनी डॉक्टरांना विविध प्रश्न विचारले. डॉक्टरांनी अत्यंत अभ्यासू अशी उत्तरं दिली. यावेळी डॉक्टरांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी टाळ्यांचा कडकडाट झाला. कुमारी सुवर्णा दुशिंगसह महाराष्ट्र नवस्फूर्ती TV news N24 Kalyan.
Walking procedure असते ना आधी पुस्तकात, ती नॉर्मल डिलिव्हरीसाठी सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस आहे आणि ती आता कोणी करते. आता आम्ही आर्टिफिशियली आमच्या पेशंटला हॉस्पिटलमध्ये करून घेतो, कंपल्सरी करून घेतो, स्क्वॅटिंग करून घेतो, टक वॉकिंग करून घेतो, पण आपले दैनंदिन कामं जे होते ते नॉर्मल डिलिव्हरी सफिशियंट होते. आता आपण ते सगळेच गोष्ट सोडून दिले, ठीक आहे, ते काम आपण पुढे गेले तर आपण प्रोग्रेसिव्ह झालो, पण व्यायाम.